लोकांचा प्रेशर आहे की तिथं या परंतु मी सुरुवातीला सांगितलं की माझं सोलापूरच्या दृष्टिकोनात एक मोठं स्वप्न होतं की सोलापूरचे लोक सोलापूरमधून जे बाहेर चाललेले आहेत त्यांच्या हाताला काम सोलापूरमध्ये दिलं गेलं पाहिजे आणि आय टी क्षेत्र मी त्या ज्यासाठी निवडलं आय टी क्षेत्र फक्त आणि फक्त शरद साहेब सोलापुरात आणू शकतात आणि त्यामुळं ती मोठी देणगी पवारसाहेबाने सोलापूरला दिलेली असल्यामुळं शरद पवार साहेबांना कुठेही झालं आम्हाला ऐक आहे तुमचे डी जे संजय समर्थक होते आज त्यांनी असंख्य कार्यकर्त्यासोबत आजी दादाच्या पक्षात प्रवेश केला तुमचं काय मत काय झालं आहे प्रत्येकाला सध्या काही लोक पवारपणेचं काम चालू आहे कुणाला निधी देतो हे देतो वगैरे सगळे जा केलेले आहे आणि शेवटी प्रत्येकाला वाटतं असं असतं की सत्ताधारीमध्ये असता तर आपले कामं होतील परंतु मला असं वाटत नाही आहे सध्याचा हे पिरियड जर पाहिला आता जर सध्या एक्झिट पोल्स जर पाहिले तर महाविकास आघाडीच्याच सीट जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून येतील हे चित्र आहे त्यामुळे माझी सगळ्यात आला विनंती राहणार आहे की केवळ निधीसाठी तुम्ही इकडं तिकडे जाऊ नका निधी आत्ता जरीच दिला तुम्हाला आचारसंहिता लागणार आहे आणि नेहमी खर्च पडणार आहे का या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच आपण जाऊ अजून एक राष्ट्रीय प्रश्न